नमस्कार मंडळी, Shriyaagro चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर मंडळी, आजचा दिनविशेष जर सांगायचं झालं तर आज श्रावणाची सुरुवात झाली आहे, म्हणजे आज श्रावणाचा पहिला दिवस आणि तोही खूप वर्षानंतर जुळून आलेला योग म्हणजे आज पहिला श्रावणी सोमवार आहे आणि श्रावणाचा पहिला दिवस आहे. आणि आम्ही शिवभूमीमध्ये राहतो, त्यामुळे हेही आमचं एक सौभाग्य आहे. तर ह्या व्लॉगच्या शेवटी मी आपल्या हरिहरेश्वराचं दर्शन देखील तुम्हाला देणार आहे. तर मंडळी, आजचा व्लॉग मी कशाकरता करते आणि तुम्ही बघू शकता सोबत माझे डॅडी म्हणजे माझे बॅकबोन, गुरु आणि आजवर माझ्या सगळ्या मेमोरेबल क्षणांमध्ये माझ्यासोबत असलेले माझे डॅडी, वडील आणि आता आपल्यासोबत आणखीन सिद्धू दादा आणि क्रिसिन दादा पण आहे. तर आता आम्ही कुठे चाललो आहे, तर माझ्या आयुष्यातलं माझं पहिलं सेल्फ गिफ्ट म्हणा किंवा माझं पहिलं वाहन म्हणा, तर आम्ही आज पहिल्या वाहन खरेदीसाठी चाललो आहे, माझ्या पहिल्या फोर व्हीलरच्या खरेदीसाठी चाललो आहे. तर तोच हा खूप छान असा शुभ दिवस आहे, तर त्याचकरता हा ब्लॉग बनवते. तर व्हिडिओ पुढे बघत राहा. तर मंडळी, आता आम्ही घरातनं निघालेलो आहोत. तर आता आमचे पहिला सारथी म्हणजे निशांत दादा आहे.
बनव फक्त.
गाणसूरपर्यंतच आमची ही राईड आहे. निशांतमधून निशांत दादाच्या गाडीने, असं ते एक वेगळंच आमच्या ह्या गाडीचं एक मस्त आहे ना बॉन्डिंग. तर डॅडी आणि क्रिसिन दादा आहे, सिद्धू दादा थोडं पुढे गेलाय आणि आम्ही मध्येच मग जॉईन होऊ आणि मग सिद्धू दादाच्या गाडीने आम्ही पुढे जाऊ. चला तर
टाटाच्या त्यांचा तो काय आहे, काय बारीक बारीक काहीतरी फरक असतो, पण तो कलरमध्ये.
ते व्हाईट व्हाईट मध्ये
तर निशांत दादा आम्हाला आता ड्रॉप करून आता आम्ही जातोय सिद्धू दादासोबत पुढे.
हॅलो, हा बोला. मग मी आलो परत जरा बाहेर.
तर मंडळी, ही आहे आपली गाडी, खूप मस्त वाटतंय. आताच ते रिव्हील पण केलं, मस्त लुक. तर आपण घेतलेली आहे Tata Tigor. तेच खूप भारी वाटतं. आता पुढची सगळी प्रोसिजर करून गाडी ताब्यात घेऊया.
काय करतात?
तर मंडळी, आता आपली गाडी निघाली आहे आणि आपल्या गाडीतला पहिला नाद तुम्ही ऐकू शकता.
वेळेत हे झालं ते बरं.
आता गाडीचं पोट भरून घेऊया पहिला. C N G plus petrol आहे, तर आता आपण गाडीचं पोट भरून घेऊया.
आपण आता पेट्रोल भरतोय त्याच्यात. आता पहिला पेट्रोल, मग सीएनजी भरू.
आता पेट्रोल भरूया.
सीएनजी काढायचं आहे.
हा, तर वेळ जाईल ना जरा.
नंतर मला समजावून सांग. हे मध्ये ते सीएनजीचं बटन आहे.
आम्ही आलेलो आहोत फेमस पळीचा सोडा पिण्यासाठी. आता सगळे गेलेत आत, मी पण जाते.
सोडा प्यायलो.
पळीच सोडा.
पहिला हा सोडा असा पार्सल नाही मिळायचा, पण आता आपण हे सोबत पण घेऊन जाऊ शकतो. तर मी म्हणजे सोडा पिताना मला व्हिडिओ घ्यायचा राहून गेलं, तर आता मी सोडा घेतलाय पण सोबत. तुम्ही पण आलात की इथे येऊ शकता. पळीचा सोडा खूप वर्ष जुनं आणि खूप फेमस असं नाव आहे. तर आता आम्ही सोडा पिऊन आता पुढच्या प्रवासाला निघतोय. आता आपल्या गाडीवरती नाव, नवीन नाव लागतंय, त्यासाठी माणगावला थांबलोय आपण. तर मंडळी, आपलं नेहमीचं सगळ्यात फेमस नाव म्हणजे ओम श्री हे आहे. आणि इथे माझे लाडले ओमराजेंचं नाव आहे. इथे श्री क्षेत्र हरिहरेश्वर ओम श्री. आणि हे माझ्या भाचीचं नाव कृष्णा. तर अशी ही आपल्या गाडीवर आता मी नावं टाकून घेतलेत. आणि हे आपण निलेश आर्ट्स मधून घेतलेलं आहे. हे माणगावला आहे. आपली बरीचशी सगळी बोर्डची कामं आणि सगळी नावांची कामं, नेमप्लेटची कामं सगळे तिथूनच होतात. तर ही सुंदर अशी नावं आता मी टाकून घेतली आहेत. चला आता आपण निघूयात पुढे.
एवढं टेकवलंच का मागे थांबून तुम्ही.
हो थांबवलंय मग.
ओम यशस्करं बलवन्तं प्रभुत्वं त्वमेव राजाधिपतिर्बधवाय नमः. एकदा पाणी दाबायला सोडा. गोविंदाय नमः. केशवाय नमः. नारायणाय नमः. माधवाय नमः. गोविंदाय नमः. विष्णवे नमः. नमः. त्रिविक्रम गणपती कुलदेवता ग्रामदेवता सद्गुरुस्मरणं च करिष्ये. हात पुसा, हात जोडा. गणपती कुलदेवता ग्रामदेवता सद्गुरु सगळ्यांचं मनामध्ये एकदा स्मरण करा. ओम गणानां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पद आन शृण्वन्नोतिभिः सीदसादनं. महागणपतये नमः. कुलदेवतायै नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. श्रीगुरुभ्यो नमः.
हो गेला.
मातापितृभ्यां नमः. सर्वोपचारार्थे नमस्कारं समर्पयामि. श्रीवाहनदेवताभ्यो नमः. अक्षता घ्या हातामध्ये, उभे राहा. वाहनदेवताभ्यो नमः. आवाहनार्थे अक्षतां समर्पयामि. वाहनदेवताभ्यो नमः. श्री हनुमत्याभ्यावाहितदेवताभ्यो नमः. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. हा, ओवाळ ओवाळ ओवाळ.
पुढे पुढे. हा, ती शेंडीची बाजू तिकडे. हा, टाक दोनच शिर.
दगड मधला लागणार नाही ना?
नाही नाही नाही, तू अर्धा फुटच घे, एवढीच घे गोळा. लिंब फक्त.
बस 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 बस.
घे आता, आता घे मागे. पहिली आता आली की तोंड इकडेच होईल ना.
पुढे आता अशी आहे.
आता अशी नको घालू ना, आता तोंडाने आले तरी झालं.
जरा जास्तच ॲडव्हान्स आहे. ते चालवता बिलवताना पण लक्षात येतं. सीट खालीवर वगैरे होते, मागे पुढे पण.
सगळं. हा.
कुंकवाचं हे आहे ना, गंधाचं काय प्रॉब्लेम नाही, कुंकवाचं थोडं हे करून.
हा, पुसूनच टाक.
तर मंडळी पुन्हा एकदा नमस्कार. खरं तर कालच्या दिवशी म्हणजे आम्ही घरी पोचण्यासाठी घरी खूप उशीर झाला, त्यामुळे मंदिर तोवर बंद झालं होतं. तर मी म्हटलं होतं की मी हरिहरेश्वराचं दर्शन देईन. तर आज मी छान सकाळ झाल्या झाल्या आपल्या हरिहरेश्वराला छान पेढे घेऊन आलेली आहे आपल्या सगळी प्रार्थना करण्यासाठी, कारण आपलं कुठलंही वाहन असू दे किंवा कुठलीही आपली पहिली गोड बातमी असू दे, ती आपण पहिल्या परमेश्वराला येऊन सांगतो. तर आता आपण इथे येऊन पेढे दिलेले आहेत, आपण प्रार्थना केलेली आहे आणि प्रार्थना आपल्या दिलीप काकांनीच केलेली आहे. तर खूप सुंदर अशी प्रार्थना झाली आहे. भैरवाजवळ पण जाऊया आपण, चला तर मग. तर मंडळी मी आता म्हटल्याप्रमाणे मी आता भैरवनाथाजवळ पण आलेली आहे, कारण आपली सगळी पहिली गोड बातमी ही आपण आपल्या परमेश्वराजवळ म्हणजे भैरवनाथाजवळ येऊन प्रार्थना करतोच. तर इथे आता आपण पेढे दिलेले आहेत. महेश काकांनी खूप छान अशी प्रार्थना केली आहे इथे. आणि आता इथे ॲक्च्युली खूप शांतीचं वातावरण, पटकन इथून बाहेर पडते कारण आता प्रार्थना चालू आहे तिथल्या, कारण कळा लावण्याची वेळ चालू आहे, कौल प्रसाद चालू आहे इथे. चला तर मग.
हे चावी येताना चावी घेऊन ये बाहेर. चावी चावी बाहेर घेऊन ये आणि ना, हा ती खिशातच ठेवायची आहे असं.
सेन्सर लॉक आहे नाही ना? एकोणनव्वद पासून त्यावेळी पाय पण पोचायचे नाही, त्यावेळेला कमांड होती.
कसं असं ज्याच्या प्रार्थनात ती गोष्ट आहे ना तो येतो. हे दोघे कसे आले इथे आता? हा? तसं खूप वर्षांपासून ना, म्हणजे हे जोडलेले आहेत मला.
तर मंडळी, तुम्ही बघितलात की काल रात्री मला उशीर झाला, त्यामुळे आज मी हरिहरेश्वर आणि कालभैरवाच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतलं, शिवाय प्रार्थनाही केली आणि तुम्ही गाडी देखील बघितलात. बऱ्याच माझ्या सखे सोयऱ्यांनी शिवाय हितचिंतकांनी मला शुभेच्छा दिल्या, शिवाय काहींनी टेस्ट ड्राईव्ह घेतलं, काहींची भेट नाही झाली आणि बऱ्याच जणांनी मला शुभेच्छा म्हणजे सोशल मीडिया थ्रू देखील दिल्या. तर सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि तर तुम्ही बघितलं असेल की ही माझी पहिली फोर व्हीलर आणि तिचं नाव आहे Tata tigor. आणि तुम्ही बघू शकता आता खुशी <laughs> खुशी गाडीचं आता चेकिंग करते, गाडी परफेक्ट आहे ना. आणि हा आपला मॅक्स, तोही बघतोय. तर मंडळी, ज्यांनी ज्यांनी मला छान छान शुभेच्छा दिल्या त्या सगळ्यांचे, शुभचिंतकांचे, हितचिंतकांचे, शिवाय माझ्या मित्रमंडळींचे आणि <laughs> सखे सोयऱ्यांचे सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.